DGM Ayurvedic Medical College Gadag, one of the best and branded college in Gadag, attached with 100 120 beds multi-specialist hospital near in the district place, just 1 hour from the Hubli and 3 hours from the Vijapur. आणि तुम्ही बघू शकता, एकदम ब्रँड अशा पद्धतीचे कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता.
Hello everyone, Bright Future Makersच्या Explore Best Ayurveda College in Karnataka सिरीजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही आलोय गदग जिल्ह्यातल्या DGM Ayurvedic College and Research Centre इथे. आपण बघू शकाल, हे एक गव्हर्नमेंट एडेड अतिशय मोठं सुसज्ज हॉस्पिटल असणारं कॉलेज. इथे BAMS तसेच सगळ्या विषयांमध्ये MDची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि याला अटॅच्ड हॉस्पिटलही आपण बघू शकाल. सुसज्ज असे हॉस्पिटल इथे आहे.
या कॉलेजमध्ये तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस थ्रू जावं लागतं. त्याच्यासाठी तुम्हाला A22C333चा सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसचा आयुषचा फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. तो फॉर्म भरल्यानंतर तुम्ही या काय करू शकता, या कॉलेजमध्ये 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये तुमच्या कास्ट कॅटेगरीच्या बेनिफिटसहित इथं ॲडमिशन तुम्ही काय करू शकता, घेऊ शकता. या कॉलेजमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, या कॉलेजचा सीट इंटेक 60 सीटचा आहे. त्यामुळे या ठिकाणी जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता. यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल तर आमच्या ब्राईट फ्युचर मेकर्सच्या पेजला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन कॉलेज.
नवीन व्हिडिओ, नवीन कॉलेज. धन्यवाद.